दीड एकरामध्ये हे नांगरणी चालू असताना आम्ही इथं बसलेलो आहोत आणि आता मी त्यांना विनंती करणार आहे की या पुढचं नांगरू नका आणि तुम्ही नांगरणार नाही आहात. म्हणजे आपल्याला प्रयोग करून पण पाहायचा आहे.
बरं. हं.
आता नांगरणीचा काय खर्च येत आहे तुम्हाला?
घरचा ट्रॅक्टर असल्यामुळे डिझेल लागते.
किती लागतंय?
तरी एकरी दहा लिटर लागतेच, तीन तास लागतात.
किती रुपयाचं होत आहे?
हजार रुपयाचं आणि ड्रायव्हर
हजार रुपयाचा ड्रायव्हर.
आणि प्लस ड्रायव्हर.
किती खर्च येतो पूर्ण?
दिवसभरात तीन एकर नांगर होते, त्यात दोन हजार डिझेल आणि पाचशे रुपयाचं ड्रायव्हर. म्हणजे एका एकराला जवळपास बाराशे रुपये येतातच.
बर, बाराशे रुपये तुम्हाला खर्च आलाय.
हो.
आता हा बाराशे रुपये खर्च होत असताना एवढ्यावरच भागते काय? ढेकलं पोळ्यासाठी काही करावं लागतं?
पुन्हा रोटावेटर करतो.
पुन्हा रोटावेटर, त्याचा काय खर्च येतो?
हो. तर डिझेलमध्ये जरी म्हणलं तर पाचशे रुपये येतच. चार पाच, हां
घरचं आहे म्हणून, आणि घरचं नसेल तर हजार रुपये.
हजार रुपये.
आता हा खर्च करताना बऱ्याच वेळा वाटते की आपल्याला याची आवश्यकता आहे, नांगरणी करण्याची आवश्यकता आहे, परंतु या नांगरणी केल्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते.